खारेगाव परिसरामध्ये रचना राकेश पाटील यांच्या पुढाकाराने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती निर्मितीची एकदिवसीय कार्यशाळा अतिशय उत्साहात संपन्न झाली. साधना विद्यामंदिर येथे या कार्यक्रमाचं आयोजन 17 ऑगस्ट रोजी करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, नगरसेवक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन श्री राकेश दशरथ पाटील आणि समाजसेविका सौ रचना राकेश पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. मातीशी नातं जोडूया, चिमुकल्यांच्या हस्ते श्री गणेशा घडवूया या शीर्षकाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी एकाहून एक सुंदर अशा प्रकारच्या गणेश प्रतिमा साकारून सगळ्यांची वाहवा मिळवली. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, प्रमिला केनी, अपर्णा साळवी, मनीषा साळवी, माजी नगरसेविका प्रियांका पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज आपण खारेगाव येथे सानेगुरी वाचनालयाच्या या हॉलमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचं एक दिवसीय प्रशिक्षण येथे आयोजित करण्यात आले आहे. आपल्या माननीय श्री दशरथदादा पाटील हे या संस्थेचे आपले संस्थापक आहेत. साधना विद्या मंदिर आयोजित या गणेश मूर्तीचं जे काय प्रशिक्षण इथे आज चालू आहे, त्यामध्ये खूप लहान लहान मुलांचा सहभाग आहे आणि मोठ्यांचा देखील आहे. यावर्षीचं आपलं विशेष आकर्षण असं आहे की या मातीच्या गोळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे बी बियाणे यांचं जे बारीक छोटे छोटे बी बियाणे ते याच्यामध्ये ॲड केलेले आहे. त्यामुळे त्याच्यानंतर जेव्हा ह्या मूर्ती बनतील आणि या मूर्तीचं विघटन होणार, त्यावेळेला त्या विघटनात वृक्षारोपण होईल किंवा वृक्षाची निर्मिती होईल, हा आमचा उद्देश आहे. आणि पर्यावरणाची हानी होऊ नये या दृष्टीने पर्यावरणाचे जतन व्हावे, संवर्धन व्हावे, हा आपला या कार्यशाळेचा उद्देश आहे.